तब्बल 90,000 कोटी रुपयांची थकीत बाकी मिळवण्यासाठी सरकारी कंत्राटदारांनी सरकारविरुद्ध दंड थोपटले. बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र राज्य कंत्राटदार संघटना एकत्र आल्या असून त्यांनी सरकारी कंत्राटी काम थांबवून पैशाच्या वसुलीची मागणी केली आहे. या कंत्राटदारांनी आपल्या व्यथा मांडल्या आणि कंत्राटी कामं पैसे मिळेपर्यंत बंद राहतील असं जाहीर केलंय. बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया आणि आमचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडं आमचे कंत्राटी लोक काम करत आहेत आणि गेल्या कितीतरी महिन्यापासून त्यांना पगार मिळालेला नाही. त्यांची फक्त एवढीच अपेक्षा आहे की लवकरात लवकर त्यांचा पगार झाला पाहिजे. गेल्या 6 महिन्यापासून आम्ही सगळ्या मंत्र्यांना भेटलो होतो, पण सगळ्यांनी आम्हाला तोंडी आश्वासन दिलं होतं की आम्ही काम करणार, पण कुणीही बघितलं नाही आणि कोणत्याही प्रकारचा पाठपुरावा देखील केला नाही.
सर, तुमचं नाव
माझं नाव अविनाश पाटील.
आणि हे असोसिएशनचं नाव काय आहे किंवा संघटनेचे?
Builders association of India, Nashik, भारतामधली सगळ्यात मोठी कन्स्ट्रक्शन व्यवसायातली ही मोठी ऑर्गनायझेशन आहे.
मग आज काय विषय होतं पत्रकार परिषदची?
आजचा विषय जो आहे हा महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे ज्या कॉन्ट्रॅक्टर्सनी कामं केलेली आहेत त्यांची बिलं दिली गेलेली नाहीत आणि ही बिलं न दिल्यामुळे जो काही कामं थांबली गेलेली आहेत, विकास कामं थांबली गेलेली आहेत, तर ह्या आम्हाला सगळ्या कॉन्ट्रॅक्टर्सना लवकरात लवकर पैसे मिळावेत ही आमची अपेक्षा आहे. आणि ही साधारणपणे 1 लाख कोटीची सगळ्या डिपार्टमेंट म्हणून पैसे घेणं बाकी आहे.
मग काय वाटते तुम्हाला, किती असे असे काही आकडे वगैरे आहेत का तुमचे?
सांगितलं मी तुम्हाला, 1 लाख कोटी रुपये सर्वसाधारणपणे संबंध महाराष्ट्रातून आपल्याला घेणं बाकी.
आणि मार्च एंडपर्यंत आम्हाला हे मिळावेत.
आणि तुमच्याकडे ह्या संदर्भात काही पुरावे आहेत का? तुम्ही एवढं मोठं क्लेम केलंय.
पुरावे म्हणजे त्याच्यात आमच्याकडे लेखी आहेत, प्रत्येक डिव्हिजनचं लेखी आहे, त्याच्यावर अभ्यास करूनच आम्ही तुम्हाला सांगतो.
आम्ही गव्हर्नमेंटला सादर केलेले ते सर्व पुरावे.
प्रत्येक प्रत्येक जिल्ह्यामधल्या तिथल्या तिथल्या तुमच्या ऑफिसेसमधून आम्ही हे आकडे काढले.
मग तुम्ही ह्या विषयासंदर्भात काही कंप्लेन वगैरे केलं होतं का की?
सगळं अनेक वेळेला जाऊन भेटून आलो आहे आम्ही, निदर्शनं केली आहेत, पत्र दिली आहेत, निवेदनं दिली आहेत.
ते कोर्टात जाण्याची तयारी.
आम्ही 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 मंत्र्यांना भेटलो आहे, आम्ही सेक्रेटरींना भेटलो.
मग काय झालं होतं त्यावेळी?
काय आश्वासनं दिले फक्त आम्हाला,
त्याचं अजून काहीच झालेलं नाही ना, आम्हाला अजून त्याचा रिझल्ट मिळालेला नाही आहे.
फक्त आश्वासनं दिले.
आमचे आपल्याला आश्वासन मिळाले पण अजून काही मिळालं नाही.
तुमचं नाव? तुमचं नाव?
अविनाश पाटील.
जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही केलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आमचं काम बंद आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे मागच्या आठवड्यापासून, हे आम्ही कंटिन्यू करणार आहे.
हे कुठे कुठे सुरू झालंय?
सर्व महाराष्ट्रात सुरू केलेलं आहे आम्ही. आणि आम्ही सर्व आत्तापर्यंत सर्व मंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, बांधकाम मंत्र्यांना, अर्थमंत्र्यांना. गेल्या 6 महिन्यापासून आम्ही याच्या फॉलोअपमध्ये आहोत, पण आत्तापर्यंत कुठलाही रिझल्ट आम्हाला मिळालेला नाही. त्यामुळे आता काम बंद करणे याच्याशिवाय आम्हाला पर्याय राहिला नाही. आणि काम करण्यासाठी पैसे नाहीत, बँकांचे कर्ज थकलेत, हप्ते भरायला लोकांकडे पैसे नाहीत, त्यामुळे आत्महत्या करण्याची कॉन्ट्रॅक्टरांना वेळ आलेली आहे.
तुम्ही काही काही मंत्र्यांना तुम्हाला काही लिखितमध्ये काही आश्वासन दिले आहेत का पेपरमध्ये?
आम्ही सर्व दिलं, पण काही कोणी आश्वासन दिलं नाही. खाली फक्त आम्ही प्रयत्न करतोय, चालू आहे आमचे प्रयत्न, एवढंच सगळ्यांकडून सांगण्यात आलं.
तुमचं नाव?
Milind Waikar, state secretary, Maharashtra BI.